नमस्कार मैत्रिणींनो, Homemaker Rani या चॅनलवर मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पावसाळा म्हटलं की घरामध्ये खूप किडे येतात आणि हेच किडे खायला पाल देखील घरामध्ये येतात. घरात जर पाल असेल तर खूप किळसवाणं वाटतं आणि खूप भीती पण वाटते. पण घरातून पाल बाहेर घालवण्यासाठी एक घरगुती उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेगळा खर्च करण्याची पण गरज नाही. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा. कांद्याच्या आतला भाग नाही तर आपल्याला कांद्याचा वरचा पाचोळा जो आहे तो लागणार आहे. लसणाची देखील साल तुम्ही यासाठी वापरू शकता. कांदा आपण रोजच स्वयंपाकासाठी वापरत असतो. कांद्याची साल आपण कचरा म्हणून फेकून देतो, त्याचाच वापर करायचा आहे. जास्त नाही, दोन ते तीन कांद्यांची साल किंवा पाचोळा आपण जो कचरा म्हणून फेकून देत असतो त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. जवळपास दोन कांद्यांचा इतका पाचोळा जमा झालेला आहे. आता हाच पाचोळा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला सर्व वस्तू व्यवस्थित एकत्र करून घेता येतील. आता हा जो कांद्यांचा पाचोळा आहे तो आता थोड्या वेळ आपण बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर अजून एक गोष्ट इथे आपल्याला वापरायची आहे, ती म्हणजे हिरवी मिरची. हिरवी मिरची पण आपण फक्त देठच वापरायचं आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, एकही स्टेप जर मिस केली तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. एकही वस्तू जर यात व्यवस्थित पडली नाही किंवा टाकली नाही तर आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळणार नाही. जवळपास आठ ते नऊ मिरच्यांचे देठ इथे मी काढून घेतलेले आहे. आता हेच मिरचीचे दे देठ आहेत ते आपण जे कांद्याचा पाचोळा घेतलेला आहे त्यामध्ये एकत्र करून घ्यायचं. लसणाची साल देखील तुम्ही इथे वापरू शकता. रोजचाच कचरा फेकून न देता त्याचाच वापर करायचा आहे. आता ह्या पाचोळ्यामध्ये जवळपास एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा पूर्ण पाचोळा जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून द्यायचा. यासाठी तुम्ही दोन पद्धतींचा वापर करू शकता. हाच पाचोळा ह्या भांड्यामध्ये जर तुम्ही दोन दिवसांसाठी व्यवस्थित झाकून ठेवला तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता, पण एवढा वेळ कोणाकडे नसतो, त्यासाठी आपण इथे पाणी हे गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. तर हा पाचोळा जो आहे तो मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. दोन मिनिटांनंतर जर आपण बघितलं तर पाण्याचा रंग हळूहळू बदलायला सुरुवात होते, पण आपल्याला हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. तर अजून पाच मिनिटं हे गॅसवर तसंच ठेवू.
पाच मिनिटांनंतर पाण्याला अशी छान उकळी येते आणि तुम्ही बघू शकता कांद्याचा आणि मिरचीच्या देठांचा पूर्ण अर्क ह्या पाण्यामध्ये उतरतो आणि ह्या पाण्याचा पूर्णपणे रंग बदलतो. आता हे पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. ह्या पाण्याचा खूपच उग्र असा वास यायला लागतो. आता हे पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये अजून दोन गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत, तरच आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार होईल आणि याचा आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळेल. पाणी थोडंसं कोमट झालं की एका भांड्यामध्ये व्यवस्थित एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. खूप छान आणि सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. आता यामध्ये आपण अजून एक गोष्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक किसणी घ्यायची आहे आणि अगदी थोडासा साबण ह्या पाण्यामध्ये किसून घ्यायचा आहे. कोणताही साबण तुम्ही इथे वापरू शकता. जर तुमच्याकडे साबणाचे छोटे छोटे तुकडे असतील तेही तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. अगदी थोडासा साबण लागतो. आता चमच्याच्या मदतीने हे सर्व मिश्रण जे आहे ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, ते म्हणजे अर्ध लिंबू. अर्ध लिंबू ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लिंबू टाकल्यामुळे यामध्ये एक प्रकारचं रिॲक्शन तयार होतं जे पालींसाठी घातक आहे. तर हे व्यवस्थित पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. मा बाहेरून महागडे वस्तू आणायपेक्षा आपण जर असे घरगुती लिक्विड जर तयार करून घेतलं तर याचा काहीही दुष्परिणाम देखील होत नाही आणि पाली पण घरातून निघून जातात. आता हे मिश्रण जे आहे ते एका स्प्रे बॉटलमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही एखाद्या बाटलीला त्या झाकणाला होल करून घ्यायचा आहे आणि त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. तर इथे हे मिश्रण मी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे आणि घरात आपल्याला ज्या ज्या ठिकाणी पाली दिसतात त्या त्या ठिकाणी हे स्प्रे करून घ्यायचं. पालींच्या काही ठराविक जागा असतात त्याच ठिकाणी ह्या पाली दिसतात, तर आपल्याला त्या जागा माहिती असतील तर त्या ठिकाणी ही बॉटल जी आहे ती स्प्रे करून घ्यायची, म्हणजे याच्या उग्र वासाने पाली तिथून निघून जातात आणि पुन्हा कधीही घरात येत नाही. लाईटीजवळ देखील तुम्ही याचा वापर करायचा आहे. लाईटीजवळ किडे खाण्यासाठी पाली घरामध्ये येतात, त्या ठिकाणी जर स्प्रे केलं तर त्या ठिकाणी देखील पाली येणार नाही. घरातून पाली घालवण्याचा हा घरगुती उपाय तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून घ्या.